Good morning friend, Sonali Durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. सकाळी सकाळी 6 वाजत आहे आता. इथं मनू झोपून आहे, पिल्लू झोपून आहे इथं. सकाळी 6 सकाळी 4ला आली ती आणि आता मस्त झोपून आहे. गुलाबाचं फूल उघडलं आहे छान. कोकिळा आली आहे वर. इथे एक बाबुळीचं झाड होतं मित्रांनो, ते तोडलेलं आहे, कारण बंदरांच्या त्रासामुळे तोडलं, त्यामुळं पक्ष्यांचे थोडेसे म्हणजे पक्ष्यांचं येणं खूप कमी झालेलं आहे. रात्री पाऊस आल्याच्यानं पाणी संगळलं आहे स्लॅबवर. आज कोकिळा खूपच बोंबलत आहे पण. मित्रांनो, मी आज बनवणार आहे वांग्याची भजी. वांग्याची भजी तुम्ही कधी खाल्ली नसेल, पण वांग्याची भजी खूपच छान लागतात, तुम्ही करून पहा. त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. आणि एकदम क्रिस्पी क्रिस्पी असे हे भजे होतात आणि खायला पण खूप छान लागतात. त्याच्यासाठी आपल्याला कवडी वांगी घ्यायची आहे, जड वांगी नाही घ्यायची आहे. आणि हा जो त्याचा भाग असतो हा काढून टाकायचा आहे, त्याची देठ. त्याच्यासाठी मी घेतलेली आहे 4 वांगी. आपल्याला हे देठ काढून अलग करायचं आहे. वांगी धुवून घ्यायचे स्वच्छ. हा भाग काढून टाकायचा आहे आणि याचे पातळ असे काप पाडायचे आहे. पण लांब आकाराचा कांदा कापायचा आहे भज्यासाठी. कोथिंबीर, मिरची घेतलेली आहे. ह्या मिरच्या तिखट नाही आहे राहत जास्त. भजे बनवण्यासाठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे मित्रांनो मी. याच्यामध्ये मी टाकणार आहे कांदा, मिरची, कोथिंबीर. बेसन भिजवून घेतलेलं आहे मी. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करायला टाकू. भजे बनवण्याच्या आधी आपण त्याच्यासोबत खायसाठी टमाटर चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी टमाटर घेतलेला आहे. मिरच्या, टमाटरला आणि हिरवी मिरचीला आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे सेपरेट सेपरेट. मिरचीतच आपल्याला टाकायचं आहे थोडंसं जिरं, लसणाचे काप आणि कांदा. मिरची आणि टमाटर मी बारीक करून घेतला आहे. आता आपण तेल घेऊ. तेल गरम झाल्यावर आपल्याला ठेचा टाकून घ्यायचा आहे. आपल्याला याच्यात कांदा वगैरे काहीच टाकायचा नाही, कारण आपण या ठेच्यामध्ये सर्व टाकलेलं आहे आधीच. आणि हा आधीच सांगितलेलं मी, हा मिरच्या जास्त तिखट नसतात ह्या मिरच्या. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे आपण बारीक केलेलं टमाटर. मिक्स करून घेऊ याला. 2 मिनिटं याला होऊ द्यायचं आहे. वरून मी घातलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. तेल गरम झालं आहे, मी काप काढून घेतले आहे. आता एक काप आपल्याला याच्यामध्ये टाकायचे. तेल गरम झालेलं आहे मित्रांनो आणि मी काप पाडलेले आहे छान वांग्याचे. आणि हे आता आपल्याला तळून घ्यायचे.
मस्त भजी तयार आहे आपली. आपले गरमागरम भजे आणि चटणी तयार आहे. मित्रांनो, ही चटणी तुम्ही पोळीसोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते, घरी बनवून बघा. आणि तुम्हाला माझी recipe कशी वाटली ते नक्की कळवा. गरमागरम भजे आणि चटणी.